नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. भारतातील स्त्रियांमध्ये सर्व्हायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरमुळे दर सात मिनिटाने एका स्त्रीचा मृत्यू होतो. पण ह्या सर्व्हायकल कॅन्सर किंवा त्याच्यामुळे होणारे मृत्यू हे टाळता येण्यासारखे आहेत. हे कसे टाळायचे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्व्हायकल कॅन्सर टाळण्यासाठी आपण नेमकं काय करू शकतो, याच्यासाठी दोन महत्त्वाचे उपाय आहेत. पहिला उपाय आहे, आता सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरच्या विरोधात एक चांगली लस आता उपलब्ध आहे, व्हॅक्सिन उपलब्ध आहे. हे व्हॅक्सिन कोणी घ्यावं, कधी घ्यावं, कसं घ्यावं हे सगळं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही सविस्तर बघा. दुसरा उपाय जो आहे तो थोडासा तुम्हाला डॉक्टरकडे परत परत जावं लागेल तो करायला, पण तरी तो करावा असं मला वाटतं. सर्व्हायकल कॅन्सरचं जवळपास हा कॅन्सर शरीरात सुरू होण्याच्या आधी सात ते आठ वर्ष निदान होणं शक्य आहे आणि त्याचे उपचार अगदी साधेसुधे असतात. अगदी साध्या गोळ्या खाऊन त्याचे उपचार तुम्ही करू शकता. ही टेस्ट जी आहे, जी सर्व्हायकल कॅन्सर ची पहिली स्टेज, अगदी सुरुवातीची, पहिली नाही, सर्व्हायकल कॅन्सरच्या आधी होणाऱ्या गर्भाशयाचे बदल ज्यांनी टिपता येतात त्या टेस्टला म्हणतात पॅप स्मिअर. पॅप स्मिअर म्हणजे काय, तर तुमच्या गर्भाशयामध्ये अगदी तुम्हाला नकळत, तुम्हाला काही त्रास न होता एक छोटासा एक ब्रश फिरवला जातो आणि त्या ब्रशमधून जे सेल्स किंवा ज्या पेशी मिळतात त्याची एच पी व्ही म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, ज्याच्यामुळे सर्व्हायकल कॅन्सर होतो, त्या व्हायरससाठी तपासणी केली जाते आणि ती जर पॉझिटिव्ह आली तर त्याच्यासाठी लगेच साधे उपचार देता येतात, ज्याच्यामुळे पुढे सर्व्हायकल कॅन्सर होत नाही. तर पॅप स्मिअरची तपासणी कोणी केली पाहिजे? पस्तीस वर्ष वयानंतर प्रत्येक स्त्रीने दर पाच वर्षांनी पासष्ट वर्षाच्या वयापर्यंत ही सर्व्हायकल कॅन्सरची पॅप स्मिअरची तपासणी केली पाहिजे. याला अत्यंत कमी खर्च येतो, उपचारही अगदी स्वस्त आहेत. कॅन्सर झाल्यावर तर त्यांनी उपचारही फोर्थ स्टेजमध्ये तर उपचारही उपलब्ध नाही आहेत, फर्स्ट आणि सेकंड स्टेजमधले अत्यंत महागडे आहेत. म्हणून भारतातल्या प्रत्येक स्त्रीने मला वाटतं या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलंय ते फॉलो करावं आणि दर पाच वर्षांनी तुमच्या जवळचा जो गायनेकॉलॉजिस्ट आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगावं की मला सर्व्हायकल कॅन्सर होऊ नये म्हणून जी पॅप स्मिअरची तपासणी असते ती मला करून घ्यायची आहे, ती माझी तुम्ही करून द्या, किंवा हा व्हिडिओ तुम्ही त्यांना सरळ दाखवा की हे डॉक्टर जे सांगतायत ती तपासणी मला करायची आहे. आणि शंभर टक्के तुमच्या घरातल्या स्त्रिया या सर्व्हायकल कॅन्सरपासून, त्याच्यापासून होणाऱ्या मृत्यूपासून नक्कीच लांब राहतील. धन्यवाद.